त्यांनी आत्ताच तुम्हाला पातोड्यातल्या परिस्थितीबद्दल सांगितलं शहरातल्या विकासाच्या नावावर जे काही ढोल पिटले जात आहे जे काही प्रदर्शन केलं जात आहे त्याची वस्तुस्थिती मात्र फार वायाव आहे आपण जर बाहेर पुण्याकडची पंचमुखी हनुमानाच्या मागच्या स्मशानभूमीचं जर बघितलं वास्तविक पातोडा शहर हे जवळजवळ तीन किलोमीटरच्या त्रिजेमध्ये बसलेलं आहे एवढं मोठं आपलं शहर असताना इतक्या पंधरा वर्षापासून नगरपालिकेत सत्ता बघत असताना या आमदाराला फक्त जी दोन्ही स्मशानभूमी आहे शंभर वर्षापूर्वीची तिच्या व्यतिरिक्त पूर्वेकडं ना म्हणजे आपल्या गेटच्या तिकडं अजूनपर्यंत स्मशानभूमी बांधता आली नाही आजही जवळजवळ दोन अडीच किलोमीटर लोकांना इकडे येऊन मग स्मशानामध्ये त्यांच्या जवळच्या नाचनाचं कुतांचं दहन करावं लागतं आणि त्याच्या शेजारून केवळ आपल्या मित्रांना शेतात जाण्याची सोय मिळून या नादामध्ये कुठलंही तांत्रिक मार्गदर्शन न घेता कुठल्याही पुढील जमिनीचा अधिग्रहण न करता आमदारांनी तिथं एक पूल बांधला पूल बांधताना त्याचा मोठा गाजावाजा झाला माझ्या माहितीप्रमाणे आम्ही त्यावेळेला एकत्र होतो रद्द करायच्या अगोदरच्या त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि मग ते करत असताना आम्ही बोललो होतो की आता आम्ही रस्त्याची व्यवस्था केली पाहिजे परंतु कदाचित मला समजतं त्याच्यापेक्षा त्यांना जास्त समजत असेल म्हणून आज त्या पुलाला रस्ता नाही आहे हा मुद्दा आपण उपस्थित केल्यानंतर आता तुम्ही जाल तर उद्यापासून तिथे तुम्हाला पुलाचे मनपूर तात्पुरता काहीतरी रोड वगैरे जे सी बी लावून रस्ता तयार करताना तर आढळून येईल त्याच्यात काय आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे वारंवार सातत्याने सांगितलं जातं आहे आपल्याकडं की एक महिला उमेदवार आहे एक महिला उमेदवार आहे तिच्याकडनं काय होणार आहे हे परंतु आपण सगळेजण वारंवार या गोष्टीचे साक्षीदार आहात किंवा त्यांनी निवडणुकीच्या अगोदर अडीच वर्षापासून जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केली पाचोरा तालुका आणि शहरावर आणि बडगाव तालुका आणि शहरावर जेव्हा जेव्हा आरोग्याचं संकट आलं त्यांनी आपल्या खर्चाने फवारणी असेल शिकील असतील मोठी गोष्टी शिकील असेल या माध्यमातून जनतेची सेवा करायचा प्रयत्न केलेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट की शहरातले जे काही रस्ते आता आपल्याला सगळे दिसत आहेत तुम्ही आम्ही आमदार साहेब स्वतः या याच्यामध्ये आहेत या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी त्यांना आवाहन करतो की जे रस्ते <सथ> शहरामध्ये झालेले आहेत तर त्यांचं आपणच स्ट्रक्चरल ऑडिट करावं इतका निकृष्ट दर्जाचे रस्ते तिथं बांधून ठेवलेले आहेत वास्तविक पाहता नगरपालिकेचं इस्टिमेट नगरपालिकेच्या डी एस आर आयप्रमाणे ठरलं पाहिजे परंतु ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे बेसारे क्रमांकाचं इस्टीमेट करून जास्तीत एस्टिमेट दाखवायचं आणि लोकल फंडामध्ये त्याचं काम करायचं कमी खर्चामध्ये त्याचं काम करायचं अशा प्रकारचे बिजनीचे कामं केले पंधरा वर्षाच्या सत्तेच्या काळात त्यांनी तीन वेळा जवळजवळ दोन ते तीन वेळा एकच रस्ता बारंपर बांधण्याचं काम केलेलं आहे महत्त्वाचं त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल एक ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एक महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्या सगळ्यांसमोर आणू इच्छितो आपल्याकडं गिरणा नदीचा पंपिंग रोडचा जो रस्ता आहे तिथं घनकचरा व्यवस्थापनासाठी त्यांनी सुमारे तीन साडेतीन एकर जागेवर तिथं बांधकाम केलेले प्रकल्प उभारलेला आहे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी जे काही प्लॅटफॉर्म बांधलेले आहेत तर त्या प्लॅटफॉर्म बांधताना एस्टिमेटमध्ये मुरूम काढणे आणि मग तिथं पाया भरणे आणि स्लॅब टाकणे अशी व्यवस्था असताना तिथं जो काही कचरा गोळा झालेला होता तोच कचरा तिथं पूर्वी खदाणी होत्या त्या खदानीमध्ये कचरा टाकून तो क खानी बंद केला आणि त्या कचऱ्यावर त्यांनी थोडाफार ठाकूर मातूर मुरून टाकून त्याच्यावर स्लॅग ओतलेले आहेत आणि दोघं गोष्टींचे म्हणजे त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचंही बिलं काढलेली आहेत आणि मुरूम भरण्याची सुद्धा बिलं काढलेली आहेत हे आगामी म्हणजे या दहा बारा वर्षामध्ये सुरू आहे त्या घनकचरा व्यवस्थापनाच्या एरियामध्ये आता नवीन फिल्टर प्लांटचं प्रोजेक्ट सुरू केलेलं आहे अतिशय जबाबदारीने आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये बाजोरा शहरातील नागरिकांना विचारतो की सरकारने केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल ज्यांनी आपल्या नॉर्म्समध्ये नियमावलीमध्ये स्पष्ट केलेलं आहे की घनकचरा व्यवस्थापनाच्या तीन किलोमीटरपेक्षा लांब पाणी पुरवठ्याचे फिल्टरेशन प्लॅन्ट असले पाहिजे त्या नियमाची पायमल्ली करून आमदार आणि त्यांच्या नियंत्रणाखाली जे कोणी नियोजन करत असतील ते या घनकचरा म्हणजे जिथं शहराचा सगळा राडा रोडा कचरा गोळा धावून केला जातो घाण गोळा केल्या जाते त्याच परिसरामध्ये आता फिल्टर प्लांटचं नियो नियोजन तिथं बांधकामात तिथं सुरू झालेलं आहे उद्या जर भविष्यामध्ये पाचोरेकरांना भयंकर स्वरूपाच्या आजार आणि गंभीर स्वरूपाचे रोग जर लागले तर त्याला जबाबदारी फिल्टर प्लांट असणार आहे हे मात्र आम्ही जबाबदारीने सांगतो मग याचं कारण काय आमदार साहेब तुम्हाला दुसरीकडे जागा नाही मिळाली जा जा का ज्या फिल्टर प्लॅन्टसाठी जागा हव्या होत्या त्या आरक्षित जागा तुम्ही अनारक्षित करून तुमच्या मित्रांना विकल्या तुमच्या नातेवाईकांना विकल्या ते विकायला भाग पाडलं ह्या सगळ्या घटनेची चौकशी तुम्ही का होऊ दिली नाही यावर त्यांनी आजपर्यंत एक शब्द उत्तर दिलेलं नाही दुसरं महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याकडे जे स्ट्रीट लाईट आता तुम्ही बघतात तर ह्या स्ट्रीट लाईटची निवेदा आमच्या माहितीप्रमाणे जेव्हा निवेद होती त्यावेळेला नाशिकचे ठेकेदार होते नक्की मला त्याचं नाव माहिती नाही परंतु काही त्यांचं बरंच ते नाव त्यांना शिकेल तर त्यांनी निवेदा कमी रेटमध्ये भरली होती म्हणून त्यांना बोलून आण आणण्यात आलं त्यांना धमकवण्यात आलं असं आमचा स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळे त्यांनी ती निवेदा मागं घेतली आणि मग आपल्या जवळच्या माणसाला जास्त टक्क्यावरती निवेदा भरायला होती ती म्हणजे शहरातली स्टेट बँक टाकलेली असा एक परिसर सांगा असा एक युनिट सांगा विकासाच्या नावाखाली उभं केलेलं की ज्याच्यामध्ये आमदारांनी आणि त्यांच्या बाजार पैसे खाल्लेले नाहीत आणि मग विकासाच्या गप्पा मारून हा जनतेचा पैसा तुमचा आमचा पैसा इकडं द्यायचा तुम्ही विकासाच्या नावाखाली आणलेल्या पैशामुळं तिकडं महागाई वाढली सरकारला त्याच्या तिजोरीत पैसा नसल्यामुळं आमच्या तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या जीवनावश्यक वस्तूंचे कर वाढवावे वा लागले वस्तूंच्या किमती वाढवाव्या लागल्या आणि त्याचा संपूर्ण भार आपल्यावर आलेला आहे याच्या अगोदर दोन हजार एकोणीसला जेव्हा अमोल शिंदे निवडणुकीमध्ये पराभूत झाले त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजे चौकापासून तर पाच त्या कोपऱ्यापर्यंत आमदार दिलीप भोडच्या घरातून जो रस्ता लागतो त्या नाही त्या त्या रिंग रोडच्या त्या रस्त्याचा तेवढा जो भाग आहे त्याची चौकशी अमोल शिंदेने बीएनसी मार्फत लावली होती माझ्या माहितीप्रमाणे आणि आठवणीप्रमाणे बी एन सीचे किंवा क्वालिटी कंट्रोलचे लोक तिथं येऊन गेले होते त्यांनी काही तिथं ट्रायल पीठ घेतलं होतं आणि त्या ट्रायल पीठमध्ये त्यांना आढळलं होतं की बघा ज्या नॉम्सप्रमाणे किंवा एस्टिमेटप्रमाणे रस्त्याचं बांधकाम व्हायला पाहिजे होतं त्याप्रमाणे न होता त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे याची चर्चा ज्यावेळेला झाली याची चर्चा झाल्यानंतर त्याची चौकशी सुरू झाली परंतु नंतर असं काय झालं आम्ही भाऊ की अचानक त्या रस्त्यांची चौकशी थांबून गेली त्या भ्रष्टाचाराची नंतर परत आजपर्यंत कुठलीही गोष्ट बाहेर आलेली नाही आणि त्याच सुमारास या रस्त्यांची चौकशी ज्यावेळेला चालू झाली त्यावेळेला अमोल शिंदेच्या शाळांची चौकशीचं विधानसभे मोठी भीमगर्जना करून विधानसभेत आमदारांनी गर्जना केली चौकशी लावली काळाच्या ओघामध्ये हो तुम्हाला आठवत असेल जो भैयासाहेब पाटील आज यांच्याबरोबर फिरतो आहेत त्यांच्याही चौकशी त्यांनी लावली होती अमोल शिंदेच्या शाळांची शिक्षक भरतीची चौकशी लावली होती ह्या अमोल शिंदेंच्या शिक्षक भरतीची चौकशी आणि किशोर पाटलांच्या मा नगरपालिकेच्या लोकांनी केलेल्या रस्त्याच्या कामांची चौकशी या दोघांच्या एकमेकांच्या विरोधातल्या चौकशा ऑटोमॅटिक बंद झालेल्या आहेत त्या आजपर्यंत तुमच्या आमच्या समोर येऊ शकल्या मी याचा खुलासा या दोघांना करणं आवश्यक आहे त्याच्या अगोदर दोन हजार वीसमध्ये आपल्या संपूर्ण जगामध्ये कोरोना आला तुम्ही सर्व पत्रकारांनी हा कोरोना शहरातला आणि तालुक्यातला जवळून बघितलेला आहे त्यावेळेला नगरपालिकेच्या माध्यमातून <laughs> बॅरिकेड्स बसवण्याचं मा काम शहरातल्या वेगवेगळ्या वे चौका चौकांमध्ये आणि रस्त्यावर केल्याचं तुम्ही बघितलं असेल या बॅरिकेड्सचे बिलं काढली गेलेली आहेत पत्रा खरेदी केला लोखंड खरेदी केलं पाईप खरेदी केले परंतु याची जर माहिती घेतली तर याची माहिती आम्हाला कुठंच मिळाली नाही असं दाखवण्यात आलं की हे सग म्हणजे हे सगळे बिलं टाकण्यात आले याचे आणि हे वस्तू खरेदी केल्यात परंतु प्रत्यक्षामध्ये या वस्तू कुठंही आढळून आलं नाही आज पत्रे ते पत्रे कुठं दिसत नाही का ते बॅरिकेड्स कुठं आपल्याला दिसत नाहीत आणि सांगण्यात असाल प्रत्यक्षात मात्र हे कुठंही खरेदी केलेलं नव्हतं हे भाड्याने आणलं होतं भाड्याने लावून उभं केलं आणि जसा कोरोना संपला तसं त्यांच्या वस्तू त्यांना परत देऊन टाकल्या परंतु बिलं मात्र खरेदीची दाखवली लाखो रुपयाची औषधं दाखवली गेली इंजेक्शन दाखवले गेले रेमडेसिवीरचा कोटा या तालुक्यामध्ये जर बघितला तर हजारोंनी रेमडेसिवीरची औषधं खरेदी केली गेलेली आहेत आमच्याकडं त्याची बिलं आहेत रेमडेसिवीरने औषधं खरेदी केल्याबाबतची नगरपालिकेने दिलेली परंतु तुम्हाला आम्हाला आठवत असेल जेव्हा मोठ्या प्रमाणात कोरोना होत होता एखाद्याला तर त्याचे नातेवाईक रेमडेसिवीरचं इंजेक्शन मिळावं हो, म्हणून रस्त्यावर हो, अक्षरशः वेड्यासारखे धावपळ करत होते पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत रेमडेसिवीरचं ब्लॅकमध्ये इंजेक्शन या नावामध्ये या तालुक्यामध्ये विकलं गेलं परंतु हा खोटा मग त्यावेळेला कुठं गेला याचं उत्तर आमदार साहेबांनी द्यायला पाहिजे संकट एवढे प्रचंड आले भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणामध्ये झाला की पहिली मालिका आम्ही तुम्हाला सांगतोय वेळोवेळी सतरा अठरा तारखेपर्यंत तुम्हाला येतात त्या पुढच्या मालिका असं का आम्ही सांगू परंतु आमचा सवाल याप्रियताना असा आहे की आज युथ आयुक्तांच्या नावाखाली स्वतःला हिरो बनवून घेणारे भाजपचे अधिकृत नसले तरी अनावरस उमेदवार आहे जे आहेत अमोल शिंदे जे भाजपचेच आहेत आणि उद्या भाजपमध्येच जाणार आहेत ते ह्या सगळ्या घोटाळ्यांच्या दरम्यान पाच वर्षामध्ये कुठं होते त्यांनी आवाज का नाही उठवला त्यांनी या संदर्भामध्ये आमदारांना प्रश्न का नाही विचारला याचं उत्तर अमोल शिंदेनी जनतेला देणं आवश्यक आहे सोयाबीन असेल चपाशी असेल पूर असेल लाखो टन माल मोदी सरकार बाहेरच्या देशांना आयात करत असताना त्याच्यावर बोलायला अमोल शिंदे आज पण तयार नाही आहे तुम्ही शेतकऱ्यांच्या पुत्र आहात का शेतकरी विरुद्ध धोरण राबवणाऱ्या भाजपच्या खऱ्या अर्थाने मानसपुत्र आहात हे सांगावं हो जनतेला या निमित्ताने पत्रकार होती धन्यवाद खूप सारे गंभीर आरोप केलेले आहेत तुम्ही याचे काही एथिक्स एव्हिडन्स प्रमाण आहेत तुमच्याकडे सगळे सगळे कागदपत्र असल्याशिवाय मी कधीच बोलत नाही काही पण कधीच बोलत नाही बरं मग तुम्ही का गेलेत कोर्टात तुम्ही का गेलेत नाही जातीय विभागाला हा भ्रष्टाचार झाला आहे माहीत पडलं एक मिनिट माझा प्रश्न संपला नाही तुमच्यापैकी कोण का गेलं नाही आम्ही या संदर्भामध्ये जी माहिती मा मागितलेली होती की आत्ता आत्तापर्यंत आम्हाला मिळाली तर माहिती ना आम्हाला परवा मिळालेली शासन यंत्रणेमध्ये जे काही लोक बाबू लोक बसलेले आहेत हे सगळे आमदारांचे किंवा सत्ताधाऱ्यांचे बसलेले असतात तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे जी आपल्याला अडचणीची माहिती मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केले जातात आणि कागदपत्रांशिवाय न्यायव्यवस्थेकडे जाता येत नाही नेमकं आम्हाला अशी अपेक्षा होती किंवा हे इलेक्शन अजून दोन तीन महिन्याचं काळ तिथं आपल्याला कोर्टात कधी जात आहे जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आम्ही कोर्टामध्ये गेलो आहे बाजार समितीच्या जागा खरेदीच्या संदर्भात आम्ही कोणता गेलो आहे बाजार समितीच्या घोटाळ्याच्या संदर्भात आम्ही कोर्टामध्ये दिलेलो आहोत आणि ऑक्सिजन चार पार्क हायवेच्या बाजूला आहे मोठ्या प्रमाणात ते कार्बन डायऑक्साईड चोवीस तास चालतो तरी तो ऑक्सिजन पार्क अप्रुव्ह झाल्यानंतर तुम्ही का बाजू चालला नाही आज तिथे काम सुरू झालं आहे आणि का काही पूर्ण पथावर आला तिथे कोणालाही एक रुपयाचा ऑक्सिजन भेटणार नाही सगळं कार्बन डायऑक्साईड भेटणार माणसासाठी माझ्या माहितीप्रमाणे तो ऑक्सिजन पार्क तो जॉबिंग करा आणि तो जॉबिंग पार्क तुझा तुम्ही लोकेशन करा तो जॉबिंग पार्टून चांगला सोडून पुढं बांधकाव जाते त्याने तुम्हाला अडचण व्हायला नको म्हणून त्याच्या पुढचा जॉबिंग पार्क बांधकाम ऑक्सिजन पार्कसाठी त्या काही ओपन स्पेस ठेवलेल्या होत्या त्या ओपन स्पेस काही ज्या ओपन स्पेस आहे

अभ्यासाचा अभ्यास करणं तो व्यक्ती तपासणं दुसरीकडे जाऊन ते बघणं प्रत्यक्ष जागेवर जाऊन बघणं या सगळ्या गडबडींमध्ये आम्हाला प्रचार सुद्धा आहे पण ह्या सगळ्यांच्या चौकशात आई निवडून आल्यानंतर लागणार म्हणून मी मागे म्हणतो की सगळ्या गोष्टींचा हिशोब होईल आम्हाला अपेक्षा एवढीच आहे याच्यामध्ये की याच्यामध्ये जसं आम्ही भांडतो आहोत आज असं आम्ही मुद्दे आहोत हे मुद्दे सत्तेत असताना फडणवीस तिथं मालक असताना अमोल भाऊ